नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दहा धडाकेबाज निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाचा उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक कृषी उपकरणे आणि यंत्रे पुरवणे हा आहे, जेणेकरून पीक उत्पादकता वाढवता येईल. या अभियानांतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, थ्रेशर, सीड ड्रिल यासारख्या यंत्रावर अनुदान दिले जाते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विज्ञान केंद्रे ही भारतीय कृषी संशोधन परिषद I C A आरद्वारे चालवल्या जाणाऱ्या संस्था आहेत, ज्या शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान, नवनवीन शोध आणि प्रगत पद्धतीची माहिती देतात, ज्यामुळे पीक उत्पादकता आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारते. के व्ही के शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार प्रशिक्षण आणि मदत देऊन शेती फायदेशीर बनवण्यास या ठिकाणी मदत करत आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहणार आहोत. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही शेतकऱ्यांना समृद्ध करणारी योजना आहे. शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये या ठिकाणी दिले जातात. आत्तापर्यंत अकरा करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे वितरित करण्यात आलेले आहे आणि आत्तापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांना दिलेले आहेत. तर तीन पॉईंट शेहेचाळीस लाख करोडपेक्षा अधिक राशी या ठिकाणी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचे वितरित करण्यात आलेले आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कडधान्य पिकांच्या लागवडीमुळे जमिनीची सुपीकता वाढते, कारण ही पिके नायट्रोजन निश्चित करण्यास मदत करतात. यासाठी कमी पाणी आणि खतांची आवश्यकता असते, ज्यामुळे खर्च कमी होतो आणि ते दुष्काळग्रस्त भागासाठी योग्य आहे. तसेच बाजारात डाळीची मागणी जास्त असल्याने शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न या ठिकाणी मिळते. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. समृद्ध भारत सशक्त किसान म्हणजे शेतकऱ्यांना समृद्ध करणार केंद्र सरकार. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, किसान सन्मान निधी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळतो. प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याच्यानंतर किसान क्रेडिट कार्ड, प्रधानमंत्री किसान मानधन योजना, ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड, डिजिटल कृषी मिशन, साईट हेल्थ कार्ड आणि राष्ट्रीय प्राकृतिक मिशन या सर्व गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. आता पुढची अपडेट पाहूया. कृषी पायाभूत सुविधा निधी ए आय एफचे उद्दिष्ट कृषी क्षेत्रातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी, शेतकरी गट, कृषी स्टार्टअप आणि सहकारी संस्थांना गोदाम, cold storage, P M सेल्फॉवर प्रक्रिया युनिट यासारख्या सुविधांच्या बांधकामासाठी परवडणाऱ्या व्याजदरावर कर्ज देतात. आता पुढची अपडेट पाहूया. किसान क्रेडिट कार्ड योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या गरजासाठी सुलभ कर्ज उपलब्ध करून देणे आहे. के सी सीद्वारे शेतकरी बियाणे, खते, उपकरणे आणि इतर कृषी खर्च भागवण्यासाठी कमी व्याजदरावर कर्ज घेऊ शकतात आणि आपल्या शेतीविषयक गरजा या ठिकाणी भागवू शकतात. आता पुढची अपडेट पाहूया. आता तुम्हाला माहीत आहे का, पी एम ए बी वायच्या N C I P portal शेतकऱ्यांसाठी अनेक सुविधा उपलब्ध आहेत, ज्यामुळे पीक विमा संबंधित माहिती मिळणे आता सोपे होते. या ठिकाणी खालील चित्रात या सर्व वैशिष्ट्याची एक झलक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पीक विमा योजनेत सामील होण्यासाठी आजच P M A B Y dot government dot in या लिंकवर क्लिक करून आपली नोंदणी करा आणि पीक विमा घ्या, सुरक्षा कवच मिळवा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचा लाभ घ्या, पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, प्रत्येक शेताला पाणी हे उद्दिष्ट साध्य करणे हे प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचे उद्दिष्ट आहे. जलस्रोताचा प्रभावी वापर आणि सिंचन तंत्रज्ञान बळकट करण्यावर या योजनेचा भर असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शाश्वत कृषी पद्धतीद्वारे तांदूळ, गहू, डाळी आणि भरड तृणधान्य यांचे उत्पादन वाढवणे हे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान एन एफ एस एमचे उद्दिष्ट आहे. पीक उत्पादकता वाढवून आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे हे त्यांचे उद्दिष्ट असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे दहा सर्वात मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.